भारतीय संस्कृतीत स्वयंपाकघराला विशेष महत्त्व दिले जाते. येथे केलेले प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमागे एक शास्त्रीय, आध्यात्मिक आणि पारंपरिक अर्थ लपलेला असतो. धान्याच्या डब्यात सुपारी ठेवण्याची परंपरा अनेक पिढ्यांपासून चालत आली आहे. या परंपरेला केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे, तर जीवनशैलीत सकारात्मकता आणण्यासाठीही महत्त्व आहे. सुपारीचा धार्मिक आणि पारंपरिक महत्त्व. सुपारीला वाका पान सुपारी हिंदू धर्मात शुभ मानले जाते. ती पूजा आणि धार्मिक विधींमध्ये वापरली जाते. सुपारी ही देवी लक्ष्मीची प्रतीक मानली जाते आणि ती समृद्धीचे व आध्यात्मिक उन्नतीचे सूचक आहे. धान्याच्या डब्यात सुपारी ठेवण्याचे फायदे. एक. अन्न धान्याची समृद्धी टिकून राहते. सुपारीला देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्याचे प्रतीक मानले जाते. धान्याच्या डब्यात सुपारी ठेवल्याने घरात अन्नसंपत्ती कधीच कमी पडत नाही, अशी श्रद्धा आहे. धार्मिक दृष्टीने सुपारीचे वास्तव्य लक्ष्मीमातेची कृपा टिकवून ठेवते. दोन. धान्याचा अपव्यय होत नाही. सुपारीचा ऊर्जा क्षेत्रावर सकारात्मक प्रभाव पडतो, असे मानले जाते. त्यामुळे धान्याचा अपव्यय किंवा नुकसान कमी होते. जर तुम्ही डब्यात सुपारी ठेवल्यास धान्य जपून वापरण्याची मानसिकता तयार होते. तीन. किडे लागण्याची समस्या दूर होते. सुपारीत काही नैसर्गिक गुणधर्म असतात जे कीटकांना दूर ठेवण्यास मदत करतात. धान्याच्या डब्यात सुपारी ठेवल्याने गहू, तांदूळ, डाळी यासारख्या अन्नधान्याला किडे लागण्याची शक्यता कमी होते. चार. स्वयंपाकघरात सकारात्मक ऊर्जा टिकते. सुपारीला शुद्ध आणि शुभ मानले जाते. त्यामुळे ती ठेवलेली जागा पवित्र राहते. धान्याचा साठा सकारात्मक ऊर्जा घेऊन येतो आणि घरातील वातावरण शांत व समृद्ध ठेवतो. पाच. समृद्धीचे प्रतीक. सुपारीचा आकार गोलसर आणि गुळगुळीत असल्यामुळे ती अखंडतेचे आणि समृद्धीचे प्रतीक मानली जाते. डब्यात सुपारी ठेवल्याने समृद्धी टिकून राहते, असे शास्त्र सांगते. सहा. अन्न धान्याचा साठा दीर्घकाळ टिकतो. सुपारीला टिकवणारा घटक मानले जाते. सुपारीच्या उपस्थितीमुळे धान्याचा साठा दीर्घकाळ चांगल्या स्थितीत राहतो. ही मान्यता धार्मिक परंपरेतून पुढे आली असली तरी अनेकांना अनुभवाने याचा उपयोग जाणवतो. सात. आर्थिक स्थैर्य. हिंदू धर्मानुसार धान्याच्या डब्यात सुपारी ठेवणे हे आर्थिक स्थैर्याचे प्रतीक आहे. या प्रथेमुळे घरात पैसे टिकून राहतात आणि गरजेनुसार भरपूर अन्न मिळते. सुपारी डब्यात कशी ठेवावी? स्वच्छ आणि शुद्ध सुपारी निवडा. सुपारी कापलेली किंवा तुटलेली नसावी, ती अखंड असावी. वापरण्यापूर्वी सुपारीला गंगाजल किंवा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. सुपारीवर हळद कुंकू लावा. सुपारीवर हळद कुंकू लावल्याने ती अधिक पवित्र होते. हळद कुंकू लक्ष्मीमातेचे प्रतीक आहे. धान्याच्या डब्यात ठेवा. सुपारी धान्याच्या वरच्या बाजूला ठेवा, जेणेकरून ती संपूर्ण साठ्यावर प्रभाव टाकेल.
डब्याचे झाकण स्वच्छ ठेवा आणि त्यावरही हळद कुंकू लावा. नियमित बदल करा. सुपारी दर तीन ते सहा महिन्यांनी बदलावी. जुनी सुपारी देवीच्या चरणी अर्पण करावी किंवा झाडाखाली ठेवावी. वैज्ञानिक दृष्टिकोन. सुपारीत नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, जे धान्याला किडे आणि बुरशीपासून वाचवण्यास मदत करतात. ती एक प्रकारची नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह म्हणून कार्य करते, त्यामुळे धान्याचा साठा चांगल्या स्थितीत राहतो. आधुनिक जीवनात या प्रथेचे महत्त्व. आजच्या आधुनिक काळातही ही परंपरा अनेक घरांमध्ये पाळली जाते. यामागील धार्मिक श्रद्धा असो किंवा वैज्ञानिक उपयोग, सुपारी ठेवण्याच्या या सोप्या उपायाने घरात समृद्धी आणि शांती टिकवता येऊ शकते. धान्याच्या डब्यात सुपारी ठेवणे ही एक छोटी परंतु महत्त्वाची परंपरा आहे. ती केवळ अन्नधान्याच्या साठ्यासाठी उपयोगी नाही, तर ती धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही लाभदायक आहे. लक्ष्मीमातेची कृपा, अन्नाची समृद्धी आणि घरात शांती नांदण्यासाठी तुम्हीही हा उपाय अवश्य करून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.